Nanded जिल्ह्यातल्या शेतकरी, कष्टकरी, कामगारांच्या विविध मागण्यांसाठी शुक्रवारी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर वराह मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन वराहाची पूजा करून जोरदार घोषणाबाजी करत सरकार आणि प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. मोर्चात पहिल्यांदाच वराह आणल्यानं या आगळ्यावेगळ्या मोर्चाची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. 2023-24चा खरीप पीक विमा उर्वरित सर्व शेतकऱ्यांना वाटप करावेत, शेतीची सर्व कामे पेरणी ते कापणीपर्यंतची सर्व कामे MREGSमध्ये समाविष्ट करावीत, शेतीशी निगडीत यंत्रसामग्री आणि रासायनिक खते, औषधी यांच्यावरील GST रद्द करावी, शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र उभी करावी यासह अन्य संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी पवन जगडमवार यांनी, पाहूया.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार संघटना आक्रमक झालेली आहे. प्रशासन शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई नुकसानीची पाहणी करत नसल्यामुळे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वराहाची पूजा करून जिल्हा प्रशासनाचा जे आहे ते निषेध प्रहार संघटनेच्या वतीनं करण्यात आलेला आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे अनोखं आंदोलन आज करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता, प्रहार संघटनेचे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी वराहाची पूजा करून जे आहे ते प्रशासनाचा निषेध केलेला आहे. माझ्यासोबत प्रहार संघटनेचे नेते आहेत. काय सांगाल, काय मागणी आहे नेमकी आणि अशा पद्धतीचं आंदोलन का करण्याची वेळ आलेली आहे?
आज या ठिकाणी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी, कष्टकरी, कामगार यांचा वराह पूजन करून मोर्चा काढण्यात आलेला आहे. हा मोर्चा ह्या हेतून काढलेला आहे की त्रस्त झालेला शेतकरी जर वाचवायचा असेल तर वराह राजाला पुन्हा जन्म घ्यावा लागेल. जसं पृथ्वी धोक्यात आली होती, राक्षसांनी पृथ्वीवर कब्जा केला होता आणि त्यावेळेस विष्णूचा तिसरा अवतार वराह राजा यांनी जन्म घेतला आणि पृथ्वीवरील जे काही राक्षसगण होते त्यांचा नायनाट करून पृथ्वी सुरक्षित केली आणि एका गंगातीरावर पृथ्वी बसवली. आज ही पृथ्वी जशी सुरक्षित राहिली, पण आजची परिस्थिती अशी आहे की या देशाचा पोशिंदा, या देशाचा कणा असलेला शेतकरी राजा, बळीराजा हा धोक्यात आलेला आहे. आणि हा बळीराजा धोक्यात याच्यामुळे आलेला आहे की निगरगट्ट झालेले अधिकारी असतील, कर्मचारी असतील, जिल्हाधिकारी साहेब सोडून जिल्हाधिकारी साहेबांचं काम एकदम चांगल्या पद्धतीचं आहे, पण त्यांच्या खालची जी यंत्रणा आहे ती यंत्रणा निगरगट्ट झालेली आहे. कुणाचंच कुणी ऐकायला तयार नाही, तलाठी गावात यायला तयार नाही, कृषी अधिकारी बोलायला तयार नाही, महसूल प्रशासनाकडे गेलं तर कोणी विचारायला तयार नाही. आज येतो उद्या येतो. आता 2 तारखेला पूर येऊन गेलेला आहे, आज जवळपास 13 तारीख आहे, म्हणजे 10 दिवस उलटून गेले तरी कुठलेही सर्वे झालेले नाहीत, कुठलाही विमा मिळालेला नाही, कुठलंही दुष्काळी अनुदान मिळालेलं नाही. 2023-24चा पीक विमा होता, काही शेतकऱ्याला प्रत्येक गावामध्ये 10-5 10-5 शेतकऱ्यांना प्राप्त झालेला आहे. उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमा तात्काळ वाटप करावा. येणाऱ्या काळात येणारं सोयाबीन आहे, आता या सोयाबीनचे भाव दिवसेंदिवस कमी होत चाललेले आहेत, 3000च्या आसपास सोयाबीन आलेलं आहे. तर हमी भावाने शासनाने शासकीय काटे त्या चालू करावेत, शासकीय खरेदी चालू करावी, जेणेकरून शेतकऱ्याची येणाऱ्या काळात होणारी लूट ही थांबेल आणि शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळेल. पीक विमा असेल, कर्जमाफी असेल, अनेक असे प्रश्न आहेत की जे शेतकऱ्यांच्या जीवावर उठून बसलेले आहेत. शेतकरी जगला तरच देश जगेल आणि देश जगला तरच सगळ्यांचं नाव राहील. म्हणून मेहरबानी करून प्रशासनाला विनंती आहे, आपण एवढे निगरगट्ट वागू नका. कलेक्टर साहेबांना विनंती आहे, आपण आपल्या खालच्या यंत्रणेला सूचना द्या, अन्यथा आम्हाला येणाऱ्या काळामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांना घेऊन प्रत्येक तहसीलला कार्यालयामध्ये वराह सोडण्यात येतील. आज पूजन करून आंदोलन केले, पण येणाऱ्या काळात कार्यालयामध्ये वराह सोडल्या जातील आणि आंदोलन केले जाईल.
एकंदरीत तुम्ही पाहू शकता शेतकऱ्यांमध्ये असा रोष व्यक्त होत आहे आणि शेतकऱ्यांचं जे आहे ते शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे अशी मागणी जी आहे प्रहार संघटनेच्या वतीने होत आहे. आणि जे निगरघट्ट प्रशासन झालं आहे त्यांनी कुठेतरी शेतकऱ्यांची दखल घेतली पाहिजे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक कार्यालयामध्ये वराह सोडले जाईल असा इशारा प्रहार संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. कॅमेरामॅन धीरज सोबत मी पवन जगडमोर, Deshonnati, नांदेड.